RATNAGIRI शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आयोजित घरगुती गणपती सजावट स्पर्धेमध्ये केदार ढेकणे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांक प्रसन्न पानगले व प्रकाश घुडे आणि तृतीय क्रमांक आकाश शिंदे यांना मिळाला. या स्पर्धेमध्ये उत्तेजनार्थ क्रमांक समीर शिवलकर, सलोनी शेलार, सुरेंद्र घाणेकर, श्रीश डाफळे, मनोज सारंग तसेच लहान मुलांनी स्वतः गणपती मूर्ती बनवलेल्या निहार डाफळे आणि प्रसाद फगरे या बालकलाकारांना विशेष बक्षीस देण्यात आले. शहर प्रमुख प्रशांत साळुंखे यांच्या संकल्पनेतून शहरातील शिवसेनेच्या सर्व महिला व पुरुष पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेत ही स्पर्धा यशस्वी केली. रविवारी सकाळी स्वयंवर मंगल कार्यालयात झालेल्या कार्यक्रमास व्यासपीठावर सहसंपर्क प्रमुख राजेंद्र महाडिक, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष उदय बने, तालुका प्रमुख बंड्या साळवी, जिल्हा समन्वयक संजय पुनसकर, उपजिल्हा प्रमुख शेखर घोसाळे, विधानसभा क्षेत्रप्रमुख प्रमोद शेरे, शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, महिला उपजिल्हा प्रमुख संध्या कोसुमकर, महिला तालुका प्रमुख साक्षी रावणग, महिला विधानसभा क्षेत्रप्रमुख सायली पवार, महिला शहर प्रमुख मनीषा बामणे, उपतालुका प्रमुख विजय देसाई, विभाग प्रमुख शशिकांत बारगुडे, किरण तोडणकर, संदीप सुर्वे उपस्थित होते. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून सचिन लांजेकर आणि राजेश जाधव यांनी काम केले.
प्रथम शाळुंखे धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने ही जी चार अक्षरी शिवसेना आहे, हे अशा लहान छोट्या मोठ्या स्पर्धा घेऊनच आज इथपर्यंत पोहोचली. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याचा मान सन्मान त्या सगळ्या लहान मोठ्या स्पर्धेमुळे पक्षप्रमुख उद्धव साहेबांना मिळाला. बाळासाहेबांनी आपल्याला सांगितलं होतं, राजकारण 20% करायचं आणि समाजकारण 80% करायचं, आणि तोच सगळ्यांनी मंत्र घेऊन आपण सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते आपण कामाला लागतोय. हा साळुंखे आणि साळुंखेची संपूर्ण शहरातली टीम यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं. जवळजवळ 50-55 कुटुंबापर्यंत पोहोचून त्या ठिकाणी गणपतीच्या सजावट स्पर्धेचे त्या ठिकाणी भाग घेतला. तर कोणता नंबर पाहिला, कोणता दुसरा, कोणता तिसरा, ते ज्यांनी त्या स्पर्धेचं हे केलंय त्यांना तो माहित असेल. तर आपल्याला माहित आहे, संपूर्ण कोकणामध्ये तर सगळ्यात मोठा उत्सव साजरा होतो तो हा गणपती उत्सव साजरा होतो. की संपूर्ण या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या ठिकाणी जर बघितलं तर प्रत्येक घरामध्ये, लाखांनी कुटुंबामध्ये या गणपतीची आराधना केलं जातं. हे सगळं करत असताना आज आपण स्पर्धेमध्ये अनेक त्या गणपतीच्या सजावटमध्ये भाग घेतला असेल.
आणि ते सगळे स्पर्धक या ठिकाणी आज उपस्थित असतील. कुठल्या स्पर्धकाला 7,000 बक्षीस असेल, कुठल्याला 5,000 असेल, कुठल्या 4,000. स्पर्धेमध्ये बक्षीस मिळालं हे महत्वाचं नाही, तर त्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन आपला नंबर एक कसा आलाय हे महत्वाचं आहे. आणि साळुंखे आज आपण ही एक सुरुवात केली. आज 51 गणपती त्या ठिकाणी आपण पोहोचलोय, तर मला वाटतं भविष्यात आपण 510 गणपती पोहोचाल, एवढी मी गणपती चरणी प्रार्थना करतो. पण हे सगळं करत असताना आपल्याला सगळ्यांना हे कळकळीची विनंती करायची आहे की आपण सर्व शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचे आपण सर्व शिवसैनिक आहात. आज महाराष्ट्रामध्ये जर आपण परिस्थिती बघितली तर एक भयंकर परिस्थिती निर्माण झालेली आहे. काल आम्ही सगळे या टीम जवळजवळ व्यासपीठावरचे 80% लोक कार्यकर्ते आम्ही काल मातोश्रीवर होतो. त्या ठिकाणी जर आपल्याला बघितलं असेल एवढा मोठा जल्लोष होता की सन्माननीय युवासेना प्रमुख आदित्य साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जी सिनेटची निवडणूक लढवली गेली त्यामध्ये शिवसेनेचे 10च्या 10 उमेदवार चांगल्या मताने त्या ठिकाणी विजयी झाला. तर कालची जर परिस्थिती आपण बघितलं असेल तर ह्या आपल्याला असं वाटलं असेल की महाराष्ट्र विधानसभेचा निवडणुकीचा निकाल लागला आणि ह्या महाराष्ट्र विधानसभेवरती शिवसेनेचा भगवा फडकला. आज आपण सगळ्या स्पर्धेला सामोरे जातोय. आज गणपतीची स्पर्धा असेल, पण आता खऱ्या अर्थाने जी आपल्या समोर डोळ्यासमोर जी स्पर्धा आहे ते येणाऱ्या विधानसभेची निवडणुकीची स्पर्धा आहे. हे सगळं आपण करत असताना आज आपल्याला सगळ्यांना विनंती करायची आहे, आपण महिला वर्ग असेल, आमचे सगळे पुरुष वर्ग कार्यकर्ते पदाधिकारी सगळे असतील, की ही स्पर्धा झाल्यानंतर आपण जेव्हा आपण आपापल्या घरी जाणार आहोत तर उद्यापासून आपण खऱ्याच्या स्पर्धेला बसायचं आहे. त्याच्यामध्ये जर पास व्हायचं असेल तर ती विधानसभेची निवडणुकीची स्पर्धा आहे. आपण आता आपापल्या आपण सगळे प्रभागातले या शहरातले सगळे कार्यकर्ते पदाधिकारी कार्यकर्ते आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आपापल्या प्रभागामध्ये आपापल्या वार्डमध्ये जाऊन आपली संघटना मोठी कशी होईल. आपल्या रत्नागिरी शहरामध्ये या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातल्या मशालच्या निशाणीचा जो उमेदवार आहे त्याला जास्तीत जास्त मताधिक्य या शहरातून आपल्याला कसं देता येईल याची सगळ्यांनी काळजी घेणं गरजेचे आहे. आज भरपूर या ठिकाणी आज उशीर झाला आहे, म्हणून मी माझे चार शब्द संपवतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. आणि आज सर्वांना या उत्सवात.
हा उपक्रम आयोजित केला त्याबद्दल आधी मी प्रथम त्यांना धन्यवाद देतो. खरं तर हा कार्यक्रम घेत असताना कुरबुर कुरबुर चालू होती. मला वाटतं कुठल्या तरी एका कार्यक्रमात आम्ही एकत्र होतो आणि त्या ठिकाणी शहरातले कार्यकर्त्यांचा काय करायचं काय करायचं असा असा कार्यक्रम करायचा आहे. साळुंखे साहेब आता गावाला जाणार आहे, प्रत्येक जण आपापल्या गावाला जाणार आहे. गणेश उत्सव आहे, मग प्रत्येकाच्या गावाला गणपती असतात. मग हा आपण शहरातला कार्यक्रम कसा करायचा अशा पद्धतीने सगळ्यांचा मागे पुढे मागे पुढे चाललं होतं. आणि मग अशातूनच बाकी शहरातली असणारी सगळी मंडळी पुढे आली, आमचे कार्यकर्ते, आणि म्हणाले हा आपण करू शकतो, नियोजन केलं तर करू शकतो. आणि मग साळुंखे साहेबांनी ते नियोजन केलं आणि नियोजन करत असताना आता हे सगळं कसं काय भागणार, कसं पुढे जाणार, मग घडण्याचे असू द्या, मी असू द्या, आणि सगळे मंडळी म्हटलं तुम्ही काय काळजी करण्याचं कारण नाही, तुमच्या पाठीशी आम्ही आहे, जे काय तुमचं आर्थिक विघ्न आहे ते विघ्न हरता दूर करेल. अशा पद्धतीने एक मॉरल सपोर्ट दिल्यानंतर या ठिकाणी चांगल्या प्रकारे या मंडळीने हा कार्यक्रम करण्याचं नियोजन केलं. आणि हा जरी पहिलं वर्ष असलं तर मला खात्री आहे अशी एक वेळ अशी येईल की या ठिकाणी हजारो नव्हे तर लाखो भाविक उपस्थित राहतील अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आपला होईल. कारण काय त्याच्यामध्ये निश्चितपणानं प्रत्येकाच्या एक चांगल्या भावना आहे की लोकांमध्ये जाऊन आपण काहीतरी एक जनसेवा करावी, लोकांना.